दुसरीकडे Nashik च्या प्रेसमधून आता 500, 100 आणि 20 रुपयांच्या 7 कोटी 40 लाख नोटा रिझर्व्ह बँकेकडे पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेला चलन तुटवडा काही प्रमाणात कमी होण्याची चिन्ह आहेत. यात 500च्या 1 कोटी 30 लाख तर 100च्या 3 कोटी 10 लाख सोबतच 20 रुपयांच्या 3 कोटी नोटांचा समावेश आहे. देशातील 9 सिक्युरिटी प्रिंटिंग प्रेसमधील Nashik ही देखील एक आहे. सोमवार आणि मंगळवारी अशा 2 टप्प्यात या नोटा पाठवण्यात आल्या आहेत. याआधी 11 नोव्हेंबरला 500च्या 50 लाख नोटा प्रिंटिंग प्रेसमधून रवाना करण्यात आल्या होत्या.
देशात निर्माण झालेला नोटांचा तुटवडा दूर करण्यासाठी आता Nashik प्रेस धावून आली आहे, कारण Nashik च्या प्रेसमध्ये तब्बल 7 कोटी 40 लाख नोटा छापून तयार असल्याची माहिती समोर आली आहे. आपण बघू शकतोय Nashik चं हे करन्सी नोट प्रेस हे भारतीय चलन पुरवठ्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतं आणि आज मी तिला या करन्सी नोट प्रेसमधून 500, 100 आणि 20च्या तब्बल 7 कोटी 40 लाख नोटा तयार झाल्या असल्याची माहिती समोर आली आहे. याच्यामध्ये 500च्या 1 कोटी 30 लाख, 100च्या 3 कोटी 10 लाख आणि 20च्या 3 कोटी नोटा ज्या आहेत त्या छापून तयार आहेत आणि त्या लवकरच बाजारात दाखल होत आहे. गेल्या आठवड्याभरात या 7 कोटी 40 लाख पैकी तब्बल 2 कोटीच्या आसपास नोटा ज्या आहेत त्या इथून आरबीआयला ज्या आहेत त्या पुरवठा करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे लवकरच उरलेल्या जवळजवळ 5 कोटी ज्या नोटा आहेत त्याही मार्केटमध्ये, बाजारामध्ये उपलब्ध होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. त्याच्यामुळे जी काही नोटांची चणचण आज बँकांमध्ये भासतीये ती लवकरच दूर होईल अशी शक्यता आहे. विशेष म्हणजे 2000 मिलियन छपाईची क्षमता ही नोट प्रेस राखून आहे. देशातल्या इतरही 3 नोट प्रेस आहेत ज्या महामंडळामध्ये आता रूपांतरित झालेल्या आहे, तिथे सुद्धा अशाच पद्धतीनं खूप मोठ्या प्रमाणावर नोटांच्या छपाईची काम जे आहे ते जोरात सुरू आहे. त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर चलन तुटवडा कमी होईल आणि सर्वसामान्यांना जो त्रास सध्या थोड्याफार प्रमाणात होतोय तो दूर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.